अ, नमस्कार मित्रांनो. अ, आपण आज बघणार आहेत भारतीय राज्यघटनाबद्दल काही विशेष माहिती, म्हणजे त्याच्याबद्दल काही कलमा वगैरे. आणि म्हणजे मी हे जे काही काढलंय ना, तर हे एक अ, हे बघूनच काढले. जे काही सध्या आता पेपरमध्ये विचारलं जात आहे ना, तर आपण तेच क्वेश्चन याच्यामध्ये घेतलेले आहेत. अ, तर तेच आर्टिकल आपण याच्यामध्ये घेतलेले आहे. आणि कोणत्याही परीक्षेबद्दल बघितलं मी, टी सी एसमध्ये असो ना तर I P P एसमध्ये असो, कोणत्याही विभागातली परीक्षा असो आणि कोणत्याही याची असो, समजा गट ड ची असो, गट क ची असो, गट ब ची असो, तर त्याच्यामध्ये क्वेश्चन विचारले म्हणजे विचारलेच जातात. तर तुमचे चार मार्क तर फिक्सच होणार आहे. तर आपण लगेच बघूया काय आहे तर ते. तर मित्रांनो, चालू करण्याच्या अगोदर आपण संविधानाबद्दल काही समजून घेऊ, म्हणजे नेमकं संविधानामध्ये काय काय आहे. तर तर संविधानामध्ये आर्टिकल्स आहे, चारशे सत्तर आर्टिकल्स आहे. त्याच्यामध्ये अं, चारशे पासष्ट आर्टिकल जे आहे तर ते सध्या अं, म्हणजे चालू आहेत आणि बाकीचे जे काही पाच आर्टिकल्स आहेत तर ते हटवले गेलेले आहेत. तर ही स- संख्या काही थोडीफार कमी जास्त होऊ शकते याच्यामध्ये, अं, कारण काही काही पुस्तकात वेगवेगळे दिलेले आहे. पण हे जे पार्ट्स आहेत, भाग आहेत अं, संविधानामध्ये ते पंचवीसच आहे. आणि हे कन्फर्म सांगू शकतो मी की अं, जे पार्ट पार्ट्स आहेत तर ते पंचवीसच आहे. जे काही अनुसूची आहेत तर त्या बारा आहे. आणि घट घटना दुरुस्त ज्या झाल्यात अं, संविधानामध्ये आतापर्यंत, तर एकशे सहा घटना दुरुस्त झालेल्या आहेत. एकशे सहा घटना दुरुस्त ज्या आहेत तर ते झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर कधी अं, या व्हिडिओची जर पीडीएफ पाहिजे असेल तर ह्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला याची पीडीएफ जी आहे तर ती मिळून जाईल. तर चला चालू करूया आपण. याच्यामध्ये सगळ्यात अं, सुरुवातीला आपण बघूया आर्टिकल्स. तर मी सगळे महत्त्वाचेच आर्टिकल्स घेतलेले आहे, पण अं, जे काही येऊ पण शकतात भविष्यात मी त्याच्याबद्दलही काही ते पण काही आर्टिकल घेतलेले आहेत. तर पहिलं जे आर्टिकल आहे आर्टिकल चौदा आहे. आर्टिकल चौदा मध्ये काय सांगतो, सर्व नागरिक हे कायद्यापुढे समान आहे. म्हणजे अं, कायद्यापुढे अं, जात वगैरे बघून किंवा तो माणूस किती मोठा आहे की काय आहे ते बघून अं, त्याच्यावर कायद्यान म्हणजे क- आपण काय न्यायालयात काय हे नाही करू शकत त्याला. तर कायद्यापुढे सगळे नागरिक समान आहे, मग तो मोठ्या घरातला असो किंवा छोट्या घरातला असो. त्याच्यानंतर आर्टिकल पंधरा काय सांगतो, धर्म धर्म जात लिंग भाषेवरून कोणताही भेदभाव करता येणार नाही. <coughs> तर धर्मावरून आणि जातीवरून कोणालाही त्याच्यामध्ये भेदभाव करता येणार नाही. सगळे धर्म जे आहेत तर ते समान आहेत असं आर्टिकल पंधरा सांगतो. त्याच्यानंतर आर्टिकल सोळा मध्ये काय सांगितलं जातं, सरकारी नोकरीमध्ये सर्वांना समान संधी मिळायला हवी. त्याच्यानंतर आर्टिकल सतरा काय सांगतो, तर अं, अस्पृश्यता जी वागणूक आहे वागणूक आहे ती पूर्णपणे अं, बंद झालेली आहे. म्हणजे अस्पृश्यता वागणूक म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल की अं, एखादा अं, असं म्हणतात की ह्या हा ह्या जातीचा आहे म्हणून याला ह्या हॉटेलमध्ये येऊ नाही द्यायचं, किंवा हा छोटा आहे म्हणून याला आपल्यात बसू नाही द्यायचं, तर ही जी वागणूक आहे पूर्णपणे बंद आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकोणावीस, तर प्रत्येक व्यक्तीला जो होतो बोलण्याचा, लिहिण्याचा आणि मत मांडण्याचा अधिकार आर्टिकल एकोणावीस मध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकवीस काय आहे, तर प्रत्येकाला जगण्याचा, सुरक्षित जीवन जगण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, ते आर्टिकल एकवीस मध्ये आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकवीस ए, आर्टिकल एकवीस ए काय सांगतो, तर हा एकदम महत्त्वाचा आहे ना, हा पेपरला आलेला पण आहे. टी सी एस आणि I B P S दोन्ही पण विचारलेला आहे आणि भरपूर वेळेस विचारलेला आहे, एकदा विचारलेला नाही. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्ती सक्तीचे शिक्षण मिळायला हवे, हे आर्टिकल एकवीस ए सांगतोय. त्याच्यानंतर आर्टिकल बत्तीस जो आहे तर तो जर हक्काचा भंग झाला तर थेट सर्वोच्च न्यायालयात अर्ज करता येतो. त्याच्यानंतर हा एक आर्टिकल तर आत्ता टी सी एसने विचारला आहे, त्याच्या अगोदर पण विचारला गेलेला आहे. देशात एक समान कायदा असावा, युनिफॉर्म सिव्हिल कोड, ज्याला आपण समान नागरिक कायदा म्हणतो, तो आर्टिकल चौवेचाळीस आहे. तर हा एकदम महत्वाचा आहे आणि हा आता मला वाटतं मनपामध्ये विचारला आहे लेखा कोशागारसाठी, तर तो तुम्ही म्हणजे लक्षात असू द्या. महत्वाचे महत्वाचे मी त्याला हायलाइट हायलाइट करेल. त्याच्यानंतर आर्टिकल एक्कावन्न आहे, तर तो नागरिकांचे कर्तव्य आहेत ते सांगतो. म्हणजे नागरिकांचे काय कर्तव्य आहे, तर त्यांनी राष्ट्रावर प्रेम करावं, पर्यावरणाचं रक्षण करावं, अं, एक अं, म्हणजे आपलं जे काही राष्ट्र आहे भारत आहे, तर भारताबद्दल त्याला आदर असावा आणि त्याने त्याचं कर्तव्य आहे ते की राष्ट्रावर प्रेम करावं, पर्यावरणाचं रक्षण करावं. त्याच्यानंतर अं, काय काय म्हणता येईल त्याला, सगळ्या गोष्टी येतात त्यात. त्यानंतर आर्टिकल तीनशे सत्तर, तर जम्मू काश्मीरला खास दर्जा याच्यामध्ये दिला होता दोन हजार एकोणवीस मध्ये जे आहे तर ते आर्टिकल तीनशे सत्तर जे आहे तर ते रद्द करण्यात आले. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे छप्पन जे आहे तर राज्यात गोंधळ झाल्यास राष्ट्रपती लागू जी आहे तर ती लागू होते. तर हा एक क्वेश्चन जो आहे तो आलेला आहे. राष्ट्रपती लागवड कोणत्या आर्टिकलनुसार लागू केली जाते राज्यात, तर ती तीनशे छप्पन द्वारे केली जाते. सध्या मणिपूरमध्ये जे आहे तर राष्ट्रपती लागवड लागू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर पुढ पुढचे जे आहे तर पुढ पुढचं जे आर्टिकल आहे तर पुढचं आर्टिकल आहे आर्टिकल तीनशे एकाहत्तर. आर्टिकल तीनशे एकाहत्तर मध्ये काय आहे, सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय घेतला आहे तो संपूर्ण भारतातील सर्व न्यायालयावर जे आहे तर ते बंधनकारक राहतील. त्यानंतर आर्टिकल तीनशे बेचाळीस, सर्वोच्च न्यायालय पूर्ण न्याय देण्यासाठी आवश्यक ती कोणतीही कारवाई करू शकतो. <coughs> म्हणजे अं, आता एक माग I I टीची काहीतरी विषय होता, त्याच्यामध्ये असं झालं होतं की त्या मुलां मुलाने अं, म्हणजे पाच वाजेपर्यंतचा काहीतरी टाइम होता आणि त्याच्याकडे पैसे नसल्यामुळे तो अं, ती फीस पूर्णपणे भरू शकला नाही, तर त्याला ऍडमिशन नाही मिळालं. मग त्यावेळेस त्याने काय केलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यावर त्याला आर्टिकल एकशे बेचाळीस नुसार जे आहे तर त्याच्यावर अं, हे, अं, म्हणजे अं, पैसे सात वाजे वाजता आले होते त्याच्याकडे, सात वाजेला त्याच्याकडे पैसे आले आणि पाच वाजता टायमिंग संपल्यामुळे साईट बंद झाली. तर मग आर्टिकल एकशे बेचाळीस नुसार त्याला न्याय मिळाला आणि त्याला ऍडमिशन मिळालं. तर अं, म्हणजे अशा ज्या काही गोष्टी आहेत, एका वेगळ्या याच्यामध्ये जाऊन जर न्याय भेटतोय कोणाला तर तो न्याय दिला जातो. याच्यासाठी आर्टिकल एकशे बेचाळीस जो आहे तर तो वापरला जातो. त्याच्यानंतर आर्टिकल एकशे त्रेचाळीस, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागू शकतो एखाद्या गोष्टीवर. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे चोवीस, भारतातील निवडणुका पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाची स्थापना व अधिकार. तर निवडणूक आयोगाबद्दल आर्टिकल कोणतं आहे? तर आर्टिकल तीनशे चोवीस. आर्टिकल तीनशे चोवीस काय सांगतो? भारतात निवडणुका कशा घ्यायच्या, मतदान वगैरे जे काही असेल तर आर्टिकल तीनशे चोवीस मध्ये येतं. त्याच्यानंतर देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्याचे कलम. देशात आर राष्ट्रीय आणीबाणी जी लागू करायची तर तीनशे बावन्न करता येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे साठ काय आहे? तर आर्थिक आणीबाणी लागू करण्यासाठी. देशात आर्थिक संकट आलं तर आर्थिक आणीबाणी लागू करण्यासाठी तीनशे साठ आहे. तीनशे बावन्न जे आहे तर ते म्हणजे युद्ध काही आक्रमण झालं, समजा एखाद्या देशानं आक्रमण केलं तर ते तीनशे बावन्नद्वारे राष्ट्रीय आणीबाणी जी आहे तर ती लागू शकते. त्यानंतर आर्टिकल एकशे शहात्तर, राज्यपाल राज्य विधानसभेच्या सत्रात उद्घाटनावर भाषण करतो. हा क्वेश्चन जो आहे तर महिला बाल विकास विचारला गेलेला आहे टी सी एसने. राज्यपाल कोणत्या आर्टिकलनुसार विधानसभेत भाषण करतो? तर आर्टिकल तीनशे शहात्तर आहे. त्यानंतर राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने कार्य करतो. तर तुम्हाला माहिती असेल की राज्यपालाला म्हणजे राज्यपाल स्वतः निर्णय घेत नसतो. राज्यपाल हा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यावर त्याला फक्त तो सल्ला देतो, ते स्वतः निर्णय घेत नसतो. <clears throat> त्याच्यानंतर आर्टिकल एकशे बारा, राष्ट्रपती लोकसभेच्या उद्घाटनावर भाषण करतो. हा एक लक्षात असू द्या. राष्ट्रपती लोकसभेमध्ये कोणत्या आर्टिकलनुसार भाषण करतो? तर आर्टिकल एकशे बारा नुसार करतो. त्यानंतर राष्ट्रपती, पंतप्रधान व मंत्रिमंडळाची नियुक्ती आर्टिकल तीनशे पंच्याहत्तर द्वारे केली जाते. त्यानंतर संविधानात काही बदल करायचे आहेत, म्हणजे काही दुरुस्त्या करायच्या आहेत, काही घटना दुरुस्त्या करायच्या, तर ते कशाद्वारे केले जातात? आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार केले जाते. हा एक लक्षात असू द्या, हे महत्वाचेच आहेत. त्यानंतर आर्टिकल पंचेचाळीस काय सांगतो? तर सहा वर्षाखालील मुलांना शिक्षण व देखभाल. आर्टिकल पंचेचाळीस सांगतो राज्याचे, हे राज्याचं कर्तव्य आहे. ते आपण एकवीस हे जे बघितलं तर ते याचं होतं, म्हणजे देशाचं होतं. सहा वर्षाखालील मुलांना शिक्षण आणि देखभाल हे आर्टिकल पंचेचाळीस सांगतो. त्याच्यानंतर आर्टिकल अठ्ठेचाळीस काय सांगतो? तर जनावरांचे रक्षण व शेती सुधारणा, म्हणजे कृषी, कृषीबद्दल जे काही आर्टिकल आहे तर आर्टिकल अठ्ठेचाळीस मध्ये आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकोणपन्नास काय आहे? तर ऐतिहासिक स्मारकाचे संरक्षण, म्हणजे एक किल्ले वगैरे जे काही आहेत, समजा ऐतिहासिक गोष्टी, पर्यावरण वगैरे, त्याचं त्याचं संरक्षण करणं हे आपलं कामच आहे. त्याच्यावर आर्टिकल कोणतं तरी एकोणपन्नास आहे. त्यानंतर आर्टिकल एकावन्न काय आहे? तर आंतरराष्ट्रीय शांतता, सन्मान व कराराचे पालन. त्यानंतर आर्टिकल बावन्ननुसार जी तर राष्ट्रपती पदाची स्थापना झाली.
त्यानंतर आर्टिकल त्रेपन्न जे आहे तर कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीकडे. त्यानंतर आर्टिकल ऐंशी, आर्टिकल ऐंशी जे आहे तर राज्यसभाबद्दल आहे. याच्यावर क्वेश्चन येतोच आणि महिला बालविकासामध्ये विचारला गेलेला आहे टी सी एसने. आर्टिकल एक्क्याऐंशी, आर्टिकल ऐंशी आणि मला वाटतं आर्टिकल एकशे एक्क्याऐंशी का एकशे शहात्तर बघूया आपण, ते पण आहे माझ्याकडे. त्यानंतर आर्टिकल एकोणऐंशी पण आहे. हे महत्त्वाचे आर्टिकल आहे, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी आणि त्यानंतर मला वाटतं एकशे एक्क्याऐंशी काही की विधानसभेचं. तर आर्टिकल ऐंशी जे आहे तर ते राज्यसभेचं आहे. आर्टिकल जे एक्क्याऐंशी आहे, एक्क्याऐंशी तर ते लोकसभेचं आहे. हे लक्षात असू द्या. आर्टिकल ऐंशी राज्यसभा, राज्यसभेचं समजा आर्टिकल विचारलं तर ते ऐंशी आहे, लोकसभेचं विचारलं तर एक्क्याऐंशी आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकोणऐंशी याचं आहे संसद, संसदेचं आहे. पण संसदेमध्ये पण तीन घटक असतात. कोणते कोणते असतात? एक राष्ट्रपती असतो, एक राज्यसभा, हा म्हणजे लोकसभा असते आणि राज्यसभा असते, असे तीन घटक आहेत आर्टिकल सेव्हन्टी नाईन मध्ये. त्याच्यानंतर आर्टिकल एकशे एक एकशे सदुसष्ट मुख्यमंत्री राज्यपालाला सल्ला व माहिती देतो. त्यानंतर आर्टिकल एकशे बहात्तर राज्य विधानसभेचा कार्यकाल हा पाच वर्षाचा आहे. आर्टिकल एकशे बहात्तर सांगतो. आर्टिकल तीनशे चोवीस हा हा बघितला निवडणूक आयोगाबद्दल. आर्टिकल तीनशे पंचवीस जाती, धर्म, लिंग यावरून मतदार यादीत भेदभाव, म्हणजे सगळ्यांना जे आहे तर ते मतदान करण्याचा अधिकार आहे. कोणालाही मतदानावरून आपण हे करू शकत नाही. त्याच्या जाती धर्मावरून याला मतदानाचा अधिकार नाही असं काही आपण भेदभाव नाही करता येणार. त्यानंतर आर्टिकल तीनशे एकाहत्तर जो आहे तर तो काही राज्यांना विशेष तरतुदी आहे. तर तीनशे सत्तर म्हणजे आपण बघितलं काश्मीरला होतं. तर तीनशे एकाहत्तरमध्ये महाराष्ट्र आणि गुजरात, आणि याच्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरातच महत्वाचं आहे. नॉर्थ ईस्टचे पण काही राज्य आहेत तर त्यांना काही तरतुदी आहे, म्हणजे कशा की जसं आपल्याकडं खानदेश आहे, विदर्भ आहेत आणि गुजरातमध्ये पण असे काही प्रदेश आहे का तिथं म्हणजे राज्य सरकार स्वतः काहीतरी त्यांच्यासाठी योजना आणू शकते आणि त्याचं चांगली सुधारणा करू शकते. आपल्याकडे पाण्याचा वगैरे जो विदर्भामध्ये इश्यू आहे, मागासलेले आदिवासी विभाग येतो, तर त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्यासाठी आर्टिकल तीनशे एकाहत्तर जे आहे तर ते वापरलं जातं. त्याच्यानंतर आर्टिकल एकशे एकोणसाठ राज्यपालाची शपथ आर्टिकल एकशे एकोणसाठनुसार होते. त्याच्यानंतर आर्टिकल दोनशे सतरा काय सांगतो तर उच्च न्यायालय न्यायाधीशाची नियुक्ती व कार्यकाळ आणि निवृत्तीचे वय जे आहे तर बासष्ट वर्षे आहे.
त्यानंतर आर्टिकल एकशे आर्टिकल एक्क्याऐंशी लोकसभा, तुम्हाला आधीच आताच बोललो मी, ऐंशी जे आहे तर राज्यसभाचं आहे, एक्क्याऐंशी जे आहे तर ते लोकसभेचं आहे. त्याच्यानंतर आर्टिकल सत्याऐंशी संसद सत्र सुरू करताना राष्ट्रपतीचे विशेष भा भाषण. राष्ट्रपती कोणत्या याच्यानुसार भाषण करतो तर आर्टिकल सत्याऐंशी नुसार करतो. आपण आता याचं बघितलं राज्यपालाचं, मला वाटतं एकशे बारा आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस, तर हे जे आहे तर कॅगचं आहे, महालेखा परीक्षक. जो कॅग असतो हा सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवतो. याचं जे आर्टिकल एकशे अठ्ठेचाळीस आहे. त्यानंतर आर्टिकल एकशे त्रेपन्न, प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असतो असं आर्टिकल एकशे त्रेपन्न मध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर आर्टिकल एकशे पंचावन्न जे आहे तर राज्यपालाची नियुक्ती हा राष्ट्रपती करतो, तर हे आर्टिकल एकशे पंचावन्न मध्ये आहे. त्याच्यानंतर राज्यपालाचा कार्यकाळ हा पाच वर्ष असतो, परंतु राष्ट्रपतीच्या इच्छेनुसार तो बदलू शकतो असं आर्टिकल एकशे छप्पन मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आर्टिकल एकशे सत्तावन्न काय सांगतो, राज्यपाल होण्यासाठी पात्रता काय असते तर भारताचा नागरिक असावा आणि वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त असावे. आर्टिकल एकशे सहासष्ट काय सांगतो, राज्याचे कामकाज राज्यपालाच्या नावाने केले जाते. त्यानंतर आर्टिकल दोनशे तेवीस जो आहे तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय, तात्पुरता मुख्य न्यायाधीश नियुक्त करण्याची तरतूद, तात्पुरता मुख्य न्यायाधीश नियुक्त करण्याची तरतूद आहे. त्याच्यानंतर आर्टिकल एकशे अठ्याहत्तर विधानसभा अध्यक्ष व उपाध्यक्षांची नियुक्ती जी आहे तर आर्टिकल एकशे अठ्याहत्तर नुसार केली जाते. आर्टिकल दोनशे ऐंशी म्हणजे वित्त आयोग, दर पाच वर्षांनी केंद्र व राज्यात निधी वाटपासाठी केला जातो वित्त आयोग लागू केला जातो दर पा, पाच वर्षासाठी. महाराष्ट्रामध्ये सध्या मला वाटतं वित्त आयोग जो चालू आहे तो पंधरावा चालू आहे, सोळावा आता चालू होईल, ती झाला एप्रिलमध्ये. एकदा माहिती घेतो मी तुम्हाला त्याच्याबद्दलही सांगतो. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे तीस लोकसभेत अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षण, हा एक विचारला गेला बरं. तीनशे तीस लोकसभेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी जे आरक्षण आहे तर तो आर्टिकल जो आहे तो तीनशे तीस आहे. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे त्रेचाळीस हिंदी ही भारताची अधिकृत भाषा आहे, हा आर्टिकल तीनशे त्रेचाळीस सांगतो. त्याच्यानंतर आर्टिकल दोनशे ब्याण्णव काय सांगतो तर केंद्र सरकारला कर्ज घेण्याचा अधिकार आहे. आणि आर्टिकल दोनशे त्र्याण्णव काय सांगतो, राज्य सरकारांना कर्ज घेण्यासाठी केंद्राची परवानगी लागते. म्हणजे राज्य सरकारला जर केंद्र कर्ज घ्यायचंय तर दोनशे त्र्याण्णव नुसार घेतलं जातं आणि केंद्र सरकार दोनशे ब्याण्णव नुसार जे आहे तर ते कर्ज घेऊ शकतो. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या घटना दुरुस्त आहे. तर पहिली जी घटना दुरुस्ती झाली ती एकोणावीसशे एक्कावन्नला झाली. मागासवर्गीयांसाठी शिक्षणात नोकरीत सवलत देण्यासाठी ही जी घटना दुरुस्ती जी आहे तर ती केली गेली. त्याच्यानंतर सातवी जी घटना दुरुस्ती, आपण महत्वाच्याच घटना दुरुस्ती बघितल्या ज्याच्यात सातवी जी घटना घटना दुरुस्ती आहे तर ती भाषेच्या आधारे नवीन राज्याची रचना केली गेली सातव्या घटना दुरुस्तीमध्ये. त्याच्यानंतर सव्वीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झाली.
म्हणजे काही राजे महाराजे यांचा दर्जा आणि यांचं पेन्शन जे आहे तर ते बंद करण्यात आलं. आणि आता ही सगळ्यात महत्वाची घटना दुरुस्ती आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये झालेली. त्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द घातले गेले. त्याच्यामध्ये नागरिकांचे कर्तव्य वाढले गेले आणि ह्या घटना दुरुस्ती जी झाली तर याला लघु संविधान सुद्धा म्हणलं जातं. हे एक पॉईंट लक्षात असू द्या, लघु संविधान सुद्धा याला म्हणलं जातं. त्याच्यानंतर अं चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तरमध्ये झाली. आणीबाणीच्या काळात लोकांचे हक्क वाचवले गेले याच्यानुसार. त्यानंतर बावनवी जी घटना दुरुस्ती तर पक्ष बदलणाऱ्या आमदार खासदारांना अयोग्य ठरवलं गेलं. त्याच्यानंतर एकसष्टवी जी घटना दुरुस्ती आहे त्याच्यामध्ये मतदानाचं वय जे आहे ते एकवीस वरून अठरा वर्ष केलं गेलं. हा एक महत्त्वाचा आहे, हा एक माहिती असू द्या. त्याच्यानंतर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव झाली आणि ग्रामपंचायतींना अधिक अधिकार व मान्यता त्याच्यात देण्यात आली. त्याच्यानंतर घटना दुरुस्ती चौऱ्याहत्तरावी, नगरपालिका व महानगरपालिकांना अधिकार दिले गेले. शहाण्णवी घटना दुरुस्ती, शिक्षण हक्क हा मूलभूत हक्क झाला. म्हणजे सहा ते चौदा वर्ष गटांसाठी मुलांना मोफत शिक्षण वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या ते त्यांना मिळालंच पाहिजे. मोफत शिक्षण जे आहे तर ते त्यांना मिळालं पाहिजे. हे शहा शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीमध्ये झालं. त्यानंतर घटना दुरुस्ती एकशे एक, त्याच्यामध्ये संपूर्ण भारतात एकच कर जीएसटी जो आहे तर तो लागू केला. दोन हजार सोळाला ही घटना दुरुस्ती झाली एकशे एकावी. त्याच्यानंतर एकशे तीन ही जी घटना दुरुस्ती झाली ही गरीब सर्वांना दहा टक्के आरक्षण, ई डब्ल्यू एस आरक्षण जे आहे तर ते लागू करण्यात आलं. त्याच्यानंतर अं, लोकसभेमध्ये एस सी एस टीचं आरक्षण जे आहे तर दोन हजार तीस पर्यंत जे आहे तर ते वाढवलं गेलं. ही घटना दुरुस्ती दोन हजार वीस मध्ये झाली. एकशे चारवी ही घटना दुरुस्ती होती. त्यानंतर बारावी घटना दुरुस्ती एकोणीसशे बासष्ट मध्ये झाली. अं, गोवा, दमन, दीव भारतात केंद्रशासित प्रदेश म्हणून सामील करण्यात आले आणि पोर्तुगीजाकडून त्याची मुक्तता झाली. त्याच्यानंतर तेरावी जी घटना दुरुस्ती तर त्याच्यामध्ये काय आहे, नागालँड राज्याला विशेष घटनात्मक दर्जा देण्यात आला आर्टिकल तीनशे एकाहत्तर ए नुसार. आणि त्याच्यानंतर चौतीसावी घटना दुरुस्ती, तर संसदेला घटनेत दुरुस्ती करण्याचा अधिकार स्पष्टपणे देण्यात आला. अं, हे अं, केशवानंद भारती प्रकरण झालं होतं, केरळमधलं प्रकरण आहे. याच्याबद्दल अं, माहिती माझ्याकडे थोडीच आहे. अं, असं झालं होतं की अं, शासनाने त्यांची जी म्हणजे अं, केशवानंद भारतींची जी जमीन आहे तर ती अं, शासनाने बळकावली होती. तर त्याच्यानुसार म्हणजे ते काही प्रकरण होतं, तर ते प्रकरणासाठी संसदेला घटना दुरुस्ती म्हणजे संविधानामध्ये काही बदल कर करावे लागले आणि त्या प्रकरणासाठी ही म्हणजे घटना दुरुस्ती करण्यात आली. संसदेला घटनेत दुरुस्ती करण्याचा अधिकार स्पष्टपणे यामध्ये देण्यात आला. म्हणजे जर संविधानाला काय घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार तो कोणत्या घटना दुरुस्तीत करण्यात आला, तर चोवीसावी घटना दुरुस्ती होती. त्यानंतर एकतीसावी घटना दुरुस्ती, लोकसभा सदस्यांची संख्या पाचशे पंचवीस वरून पाचशे पंचेचाळीस इतकी वाढवण्यात आली. लोकसंख्येत वाढ लक्षात घेऊन झालेली घटना दुरुस्ती. त्यानंतर सिक्कीमला भारताचे पूर्ण राज्य म्हणून मान्यता देण्यात आली. अं, हे एकोणीसशे पंच्याहत्तरला झालं, छत्तीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये. त्यानंतर एकशे पाचवी जी घटना दुरुस्ती झाली दोन हजार एकवीस मध्ये, तर राज्य सरकारांना ओबीसी यादी बनवण्याचा अधिकार पुन्हा दिला गेला. महाराष्ट्रामध्ये ओबीसी आंदोलन झाल्याच्या नंतर राज्य सरकारांना ओबीसी यादी बनवण्याचा अधिकार जो आहे तो देण्यात आला एकशे पाचव्या घटना दुरुस्तीनुसार. त्याच्यानंतर मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय संविधानात करण्यात आलेली जी शेवटची घटना दुरुस्ती आहे, तर ती एकशे सहावी घटना दुरुस्ती आहे. आणि ही कधी करण्यात आली, तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला करण्यात आली. आणि अं, नारी शक्ती वंदन अधिनियम म्हणून अं, ओळखली जाणारी ही घटना दुरुस्ती एकशे सहावी. त्याच्यानंतर काही अनुसूची आहे. तर पहिली अनुसूची काय आहे, तर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची यादी याच्यामध्ये दिलेली आहे. भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची यादी जी आहे तर याच्यात दिली गेलेली आहे. त्यांच्या राजधान्या वगैरेची माहिती जी आहे तर ती पहिल्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. दुसरी जी अनुसूची आहे याच्यामध्ये राष्ट्रपती, राज्यपाल आणि इतर अधिकाऱ्यांच्या याद्या, त्यांचे काम, त्यांचे वेतन वगैरे जे काही आहे तर ते याच्यामध्ये दिलेले आहे. त्यांच्यानंतर तिसरी अनुसूची आहे, त्याच्यामध्ये अं, उच्च न्यायालय न्यायाधीश, सदस्य, राज्यपाल, राष्ट्रपती यांच्या शपथ अं, शपथ आणि त्यांच्या प्रतिज्ञा वगैरे जे आहे तर ते याच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर चौथी जी अनुसूची आहे त्याच्यामध्ये राज्यसभेतील जागांचे वितरण, कोणत्या राज्याचं रा, राज्याच्या जागाचे वितरण वगैरे ते कसे करायचं ते चौथ्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर जी सातवी अनुसूची, संघ आणि राज्य म्हणजे केंद्र आणि राज्य यांच्यातील कायद्यांचे वितरण हे सातव्या अनुसूचीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर आठ आठवी जी अनुसूची आहे ही विचारल्या जाऊ शकते. आठवी अनुसूची भारतीय संविधानाच्या अधिकृत भाषांची यादी, बावीस अधिकृत भाषांची जी यादी आहे ती संविधानाने मान्य केलेली, त्याची अनुसूची कोणती, आठवी अनुसूची आहे. त्याच्यानंतर अकरावी अनुसूची काय आहे, तर पंचायत राज संस्थांचे अधिकार आणि कार्य, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, मध्यवर्ती पंचायत, जिल्हा पंचायत यांचे अधिकार आणि त्यांचे कार्य जे आहे तर ते अकराव्या अनुसूचीमध्ये आहेत. भारतीय राज्यघटनेत एकूण बारा अनुसूची आहेत. आपण त्यापैकी इथं महत्वाचेच घेतले.
त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील भाग पंचवीस भाग आहेत. त्यापैकी आपण काही महत्त्वाचेच भाग इथे घेतलेले आहे. तर जो भाग एक आहे याच्यामध्ये भारत आणि त्याचे राज्य, म्हणजे भारत त्याच्यामध्ये आता जे राज्यांची माहिती वगैरे, कोणते कोणते राज्य आहे त्याच्याबद्दल भाग एक मध्ये माहिती आहे. त्याच्या आर्टिकल एक ते चार आहे. त्याच्यानंतर भाग दोन जो आहे तर याच्यामध्ये भारताचे नागरिकत्व, म्हणजे कोण भारतातून नागरिक आहे, नागरिक नागरिक जो जे आहे ते कसं मिळतं, कसं गमावलं जातं, तर याबद्दल माहिती भाग दोन मध्ये दिलेली आहे. म्हणजे जर त्याने भारतामध्ये जन्म घेतलाय आणि समजा त्याचे वडील किंवा आई जर भारतीय असेल तर तो भारताचा नागरिक होऊ शकतो. तर त्या आणि भारताचं नागरिकत्व कसं गमावलं जातं, तर समजा तो जर कधी दुसऱ्या देशात जाऊन दुसरं नागरिकत्व जर तो स्वीकारतोय तर भारताचं नागरिक नागरिकत्व जे आहे तर ते ऑटोमॅटिक गमावलं जाते. त्याच्यानंतर समजा एखादी बाहेरची स्त्री जर समजा भारताच्या नागरिक भारताची भारताच्या पुरुषाशी जर लग्न करते किंवा भारत बाहेरचे जे लोक आहेत समजा ते भारतामध्ये येऊन दहा वर्ष राहत आहे आणि दहा वर्ष त्यांना कंप्लीट झाले, तर मग त्यांच्यावर त्याच्याबद्दल त्यांची माहिती घेऊन त्याला पण भारताचा नागरिक जे आहे तर ते होऊ शकतात. अशा काही गोष्टी आहे याच्यामध्ये. तर हे भाग दोन मध्ये. भाग तीन मध्ये काय आहे तर मूलभूत हक्क, समानता, स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य, शिक्षण याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. तर ह्या भाग तीन मध्ये. भाग चार म्हणजे राज्याचे मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यानंतर भाग चार ए मध्ये नागरिक नागरिकांचे कर्तव्य आहेत. आपण ऑलरेडी डिस्कस केलेत ते. त्यानंतर भाग चार परत परत झालं काय. त्यानंतर भाग पाच केंद्र सरकार, म्हणजे केंद्र सरकारबद्दल माहिती आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद, सर्वोच्च न्यायालय कसे काम करतात याच्याबद्दल जी माहिती तर ती भाग पाच मध्ये. आणि त्यानंतर भाग सहा मध्ये राज्य सरकारबद्दल माहिती आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री, विधानसभा, उच्च न्यायालय यांच्याबद्दल सगळी माहिती भाग सहा मध्ये. भाग सात मध्ये भाग सात जो आहे तर तो रद्द झालेला आहे. त्यानंतर भाग आठ जो आहे तर तो केंद्रशासित प्रदेशाबद्दल माहिती देतो. जसं की दिल्ली आहे, अंदमान निकोबार आहे, अजून आपलं गोवा आहे, अशा काही केंद्रशासित प्रदेश. त्यानंतर भाग नऊ पंचायत राज व्यवस्था याच्याबद्दल माहिती देतो. त्यानंतर भाग नऊ ए जो आहे तर नगरपालिका, महानगरपालिका. नऊ बी जो आहे तर सहकारी संस्था, जे काही साखर कारखाने वगैरे अशा गोष्टी असतात त्याच्याबद्दल माहिती देतो. त्यानंतर अकरा भाग अकरा जो आहे तर केंद्र व राज्याचा संबंध दाखवतो. म्हणजे एखादी योजना जर सरकारची आहे तर त्याच्यामध्ये किंवा कर आहे तर एखादा कर लावलाय समजा भारत सरकारने, त्याच्यामध्ये राज्याचा वाटा किती, केंद्राचा वाटा किती, या गोष्टी जे आहेत तर ते भाग अकरामध्ये आहेत. त्याचे कलम पण येते दोनशे पंचेचाळीस दोनशे त्रेसष्ट पर्यंत. त्यानंतर आर्थिक विषय, सॉरी हा इथं आर्थिक विषय इथं आला बारामध्ये, याच्यामध्ये योजनाबद्दल येते काही गोष्टी. त्यानंतर निवडणुकी संदर्भातील नियम. त्यानंतर सोळामध्ये अनुसूचित जाती जमाती विशेष हक्क, त्यांचे आरक्षण. त्यानंतर सतरा भाग सतरामध्ये हिंदी अधिकृत भाषा आहे, प्रत्येक राज्याला त्याच्या मातृभाषेचा वापर करण्याचा पण हक्क आहे. त्यानंतर आपत्कालीन तरतुदी म्हणजे आर्थिक आणीबाणी किंवा त्यानंतर अजून रा जे काही आणीबाणी वगैरे लावले जातात तर ते भाग अठरामध्ये. त्यानंतर भाग वीसमध्ये संविधान दुरुस्ती जी आहे तर ती करण्याचा अधिकार संसदेला आहे, त्याच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. टोटल पंचवीस भाग आहेत, त्याच्याबद्दल आपण काही महत्त्वाचेच भाग बघितलेले आहेत. त्यानंतर काही प्रलंबित घटना दुरुस्ती आहेत मित्रांनो, म्हणजे काही घटना दुरुस्ती ज्या आता अशा आहेत तर ते त्यांचे प्रस्ताव जे आहेत तर ते मांडले गेलेले आहेत, पण अजून ते मंजूर नाही झाले, म्हणून त्या घटना दुरुस्ती जे आहे तर ते अजून पेंडिंग आहेत, अजून त्या कंप्लीट झालेल्या नाही आहेत, मंजूर झालेल्या नाही. एक राष्ट्र एक निवडणूक, एकशे एकोणतीसावी घटना दुरुस्ती हिला म्हणता येईल. एकशे एकोणतीसवा जो प्रस्ताव आहे तर तो मांडण्यात आलेला आहे आणि अजून तो मंजूर नाही झालेला आहे. एक राष्ट्र एक निवडणूक. कलम आर्टिकल ब्याऐंशी ए मध्ये सुधारणा करण्याचा हा, हा जो आहे तर नियम आहे. पुढे हे पण विचारलं जाऊ शकतं, तर हे लक्षात असू दे. दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबरमध्ये याचा प्रस्ताव जो आहे तर तो <clears throat> लोकसभेमध्ये सादर केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर केंद्रीय विद्यापीठांचा कायदा पण सुधारण्याचा जो प्रस्ताव आहे तो तोही म्हणजे लोकसभेमध्ये जो आहे तर तो मांडलेला आहे, प्रस्ताव केलेला आहे त्याचाही. अनुसूचित जमातीसाठीच आरक्षण याच्यामध्ये सुधारणा करावी याचा पण प्रस्ताव दोन हजार एकोणवीस मध्ये मांडलेला आहे. त्याच्यानंतर महिला आरक्षण, लोकसभा व राज्यसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण असावं, हा पण प्रस्ताव जो आहे तर तो मांडलेला आहे, तो पण अजून पेंडिंग. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ बघ पाहिजे असेल तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन करा, कारण याच्यानंतर पण काही महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ जे आहेत तर ते मी बनवणार आहे. आपल्या चालू घडामोडीचे पण तुम्हाला व्हिडिओ यावरच मिळतील आणि एम आय डी सीची एक्झाम असेल, भविष्यात येणाऱ्या ज्या मुद्रांची एक्झाम असेल आणि अजून काही विभागाच्या आता महानगरपालिका याच्यामध्ये मुंबईमध्ये समजा जे काही पेपर होतील तर त्याच्याबद्दल पण काही तुम्हाला माहिती, चांगलीच माहिती भेटेल आणि पेपरसाठी तुमचा कमीत कमी चार ते पाच मार्काचा फायदाच होईल. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. त्यानंतर चालू घडामोडीचे जे पी डी एफ्स आहेत तर त्या तुम्हाला इथे मिळून जातील. प्रत्येक महिन्याच्या मंथली पी डी एफ आहे, त्याच्यासाठी तुम्ही ह्या लिंकवर जा आणि तुम्हाला याच्यावर पी डी एफ मिळून जातील. तर धन्यवाद मित्रांनो.